बघा, 9 टेबलाच्या किमतीमध्ये एकूण 25 खुर्च्या येतात. जर एका टेबलाची किंमत 1350 रुपये आहे तर एका खुर्चीची किंमत किती सर? अनेकावरून एकाची, एकावरून अनेकाची किंमत काढणे हा घटक, या घटकातील हा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या, इथं प्रश्नामध्ये एका टेबलाची किंमत, एका टेबलाची किंमत दर्शवली 1350 रुपये. लक्ष द्या, गणित म्हणते 9 टेबलांच्या किमतीमध्ये 25 खुर्च्या येतात. याचा अर्थ 9 टेबल आणि 25 खुर्च्या यांची किंमत सारखी आहे, यांच्या किमतीमध्ये साधर्म्य आहे, एकरूपता आहे, समानता आहे. ओके, प्रथमतः 9 टेबलांची किंमत किती म्हणून इथं गुणिला 9 गुणाकार करा. 9 0 0, 9 5 45 4, 9 3 27 आणि 4 31, 3 9 1 9 आणि 3 12, 12,150 ही 9 टेबलांची काय हो किंमत. ओके, आता गणित म्हणते 9 टेबलाच्या किमतीमध्ये एकूण 25 खुर्च्या येतात. याचा अर्थ 9 टेबल आणि 25 खुर्च्या यांच्या किमतीमध्ये काय आहे? साधर्म्यता, एकरूपता, समानता. ओके, 9 टेबलाची किंमत आणि 25 खुर्च्यांची किंमत अर्थात समान आहे. 9 टेबलांची किंमत 12,150, त्याचप्रमाणे 25 खुर्च्यांची किंमत सुद्धा 12,150. लक्ष द्या, प्रश्नामध्ये एका खुर्चीची किंमत किती असा प्रश्न, अनेकावरून एकाची किंमत काढणे 12,150 भागीला 25 करा. 12,150 ही किंमत आहे 25 खुर्च्यांची. 12,150 भागीला 25 केलं म्हणजे एका खुर्चीची किंमत आपल्याला मिळणार. ओके, लक्ष द्या, 25 चूक 100 उरले 21 झाले 215, 25 8 200, आता 150 उरले, 25 सख 150. लक्ष द्या, 486 रुपये ही एका खुर्चीची किंमत. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. अनेकावरून एकाची किंमत काढणे किंवा एकावरून अनेकांची किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.